आज सकाळी तुम्ही घराबाहेर पडताना, दुकानात प्रवेश करताना किंवा ऑफिसमध्ये जाताना कदाचित तुमच्या लक्षातही आलं नसेल की एका लहानशा उपकरणातून तुमच्या प्रत्येक हालचालीवर कोणाचा तरी डोळा आहे. ते उपकरण म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा. सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण हे कॅमेरे बसवतो, चोरांपासून, गुन्हेगारांपासून संरक्षण मिळावे या अपेक्षेने. पण याच डोळ्यांमधून तुमच्या गोपनीयतेवर आणि देशाच्या सुरक्षेवर चीनची अदृश्य नजर असू शकते, हे तुम्हाला माहीत आहे का? ही केवळ शक्यता नाही, तर एक गंभीर सत्य आहे, जे भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी मोठा धोका निर्माण करत आहे. पुण्यातल्या एका गजबजलेल्या रस्त्यावरच्या मिठाईच्या दुकानात श्री पाटील नुकतेच पोहोचले होते. नेहमीप्रमाणे त्यांनी दुकानाच्या शटरवर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याकडे एकदा पाहिले. सुरक्षितता, ते स्वतःशीच पुटपुटले. सीसीटीव्हीमुळे आता चोरीची भीती कमी झाली आहे, पण त्यांना कल्पना नव्हती की हाच कॅमेरा त्यांच्या दुकानातील प्रत्येक हालचाल, प्रत्येक ग्राहक, प्रत्येक व्यवहाराचा डेटा एका अदृश्य मार्गाने हजारो किलोमीटर दूर असलेल्या चीनमधील एका सर्व्हरवर पाठवत होता. ही केवळ श्री पाटील यांचीच गोष्ट नाही, तर भारतातल्या कोट्यावधी घराघरात, दुकानादुकानात आणि कार्यालयांमध्ये दररोज घडणारी ही एक न दिसणारी माहिती गळती आहे. शहरांमध्ये वाहतूक व्यवस्थापनासाठी, पोलीस ठाण्यात गुन्हेगारी नियंत्रणासाठी, घरांमध्ये संरक्षणासाठी, दुकानांमध्ये मालाच्या सुरक्षिततेसाठी सर्वत्र हे डिजिटल डोळे बसवले गेले आहेत. सुरक्षितता, सोय आणि नियंत्रण या त्रिसूत्रीवर आधारित हे तंत्रज्ञान आपल्याला आवश्यक वाटतेच. भारतात वापरल्या जाणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये हिकविजन आणि दहुआ या कंपन्यांचा मोठा वाटा आहे. बाजारात त्यांची उत्पादने तुलनेने स्वस्त असल्याने आणि आधुनिक वैशिष्ट्ये असल्याने खूप लोकप्रिय झाली आहे. पण या दोन्ही कंपन्या चीन सरकारच्या थेट नियंत्रणाखाली किंवा त्यांच्याशी घनिष्ठ संबंध असलेल्या आहेत. याच कंपन्यांचे कॅमेरे आपल्या डेटासाठी बॅकडोर म्हणून वापरले जात आहेत. तंत्रज्ञानाच्या भाषेत सांगायचे झाल्यास हे कॅमेरे फक्त स्थानिक पातळीवर रेकॉर्डिंग करत नाही, ते इंटरनेट प्रोटोकॉल कॅमेरे असल्याने ते सतत इंटरनेटशी जोडलेले असतात. रेकॉर्ड केलेला डेटा क्लाउडवर अपलोड केला जातो, जेणेकरून तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून तुमच्या फोनवर किंवा लॅपटॉपवर लाईव्ह फुटेज पाहू शकता. ही क्लाउड सेवा कोण पुरवते? तर अनेकदा ती त्याच चीनी कंपन्या पुरवतात ज्यांचे सर्व्हर थेट चीनमध्ये आहेत. याचा स्पष्ट अर्थ असा आहे, तुमच्या घराची, दुकानाची, ऑफिसची प्रत्येक सेकंदाची माहिती, तेथील हालचाली, येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींचे चेहरे, वस्तूंची माहिती आणि अगदी काही प्रकरणांमध्ये ध्वनीही चीनमधील सर्व्हरवर जमा होत आहे. आजच्या युगात डेटा हे कोणत्याही देशाचे सर्वात मोठे सामर्थ्य आहे. माहिती युद्ध हे प्रत्यक्ष सीमेवरील युद्धापेक्षाही भयंकर असू शकते, कारण ते अदृश्यपणे लढले जाते आणि त्याचे परिणाम दूरगामी असतात. कोट्यावधी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमधून गोळा केलेला हा प्रचंड मोठा डेटा चीन नेमका कशासाठी वापरतो? महत्त्वाच्या सरकारी इमारती, लष्करी छावण्या, संवेदनशील संशोधन केंद्रे, अणुऊर्जा प्रकल्प किंवा हवाई अड्ड्यांसारख्या ठिकाणी जर हे चीनी कॅमेरे बसवले असतील तर त्यांची प्रत्येक माहिती चीनच्या हातात जाऊ शकते. कर्मचाऱ्यांच्या हालचाली, महत्त्वाच्या व्यक्तींची ये-जा, सुरक्षा प्रोटोकॉल ही थेट गुप्तहेरगिरीच आहे, जी आपल्या संरक्षणावर गदा आणू शकते. तुमच्या सवयी, तुमच्या आवडीनिवडी, तुम्ही कोणाला भेटता, तुमच्या कुटुंबियांची माहिती या सर्वांचा वापर तुमचे डिजिटल प्रोफाईल तयार करण्यासाठी केला जातो. भविष्यात याचा वापर खंडणी, सायबर फसवणूक किंवा अगदी तुम्हाला राजकीय दृष्ट्या ब्लॅकमेल करण्यासाठीही केला जाऊ शकतो. मोठ्या औद्योगिक वसाहतींमध्ये कंपन्यांच्या आर अँड डी विभागांमध्ये किंवा महत्त्वाच्या व्यावसायिक केंद्रांमध्ये लावलेले कॅमेरे गोपनीय व्यावसायिक माहितीवर, नवीन तंत्रज्ञानावर किंवा आर्थिक व्यवहारांवर नजर ठेवू शकतात. यामुळे भारतीय उद्योगांना मोठा फटका बसू शकतो आणि चीनला व्यावसायिक फायदा होऊ शकतो. मोठ्या शहरांमध्ये धार्मिक स्थळांवर किंवा सार्वजनिक जागांवर लावलेल्या कॅमेऱ्यांमधून मिळणारा डेटा सामाजिक घडामोडींवर नजर ठेवण्यासाठी वापरला जाऊ शकतो. याचा उपयोग देशात सामाजिक अस्थिरता निर्माण करण्यासाठी किंवा राजकीय प्रक्रियेत अदृश्यपणे हस्तक्षेप करण्यासाठीही होऊ शकतो. चीनच्या या डिजिटल हेरगिरीची जाणीव जगातील अनेक देशांना झाली आहे. अमेरिकेने त्यांच्या संरक्षण मंत्रालयाने आणि इतर अनेक सरकारी संस्थांनी हिकविजन आणि दहुआ कंपन्यांच्या उत्पादनांवर पूर्णपणे बंदी घातली आहे. ब्रिटन, ऑस्ट्रेलिया यासारख्या देशांनीही याबाबत गंभीर चिंता व्यक्त करत अनेक निर्बंध लादले आहेत. त्यांच्या मते या कंपन्या चीनच्या गुप्तचर कायद्यांना बांधील आहेत आणि त्यांना चीन सरकारला डेटा पुरवणे बंधनकारक आहे. भारताने यापूर्वी अनेक चीनी ॲप्सवर बंदी घालून सायबर सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. पण सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा मुद्दा अधिक जटिल आहे. हे केवळ सॉफ्टवेअर नाही तर हार्डवेअर आहे, जे हजारो ठिकाणी आधीच स्थापित केले गेले आहेत. त्यांना काढून टाकणे किंवा बदलणे हे एक मोठे आणि खर्चिक काम आहे. तरीही आपल्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी हा निर्णय घेणे अत्यंत आवश्यक आहे. या गंभीर धोक्यातून बाहेर पडण्यासाठी भारताला तातडीने आणि ठोस पावले उचलावी लागतील. हिकविजन, दहुआ आणि तत्सम चीन कंपन्यांकडून सीसीटीव्ही उपकरणे खरेदी करण्यावर, त्यांची आयात करण्यावर आणि त्यांचा वापर करण्यावर तात्काळ आणि कठोर बंदी घालावी लागेल. देशभरात लावलेल्या प्रत्येक सीसीटीव्ही प्रणालीचे, विशेषतः सरकारी कार्यालये, संवेदनशील ठिकाणे आणि सार्वजनिक जागांवरील कॅमेऱ्यांचे सायबर सुरक्षा ऑडिट करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चीनी सर्व्हरशी जोडलेले कॅमेरे त्वरित ओळखून त्यांना डिस्कनेक्ट करणे किंवा बदलून टाकणे ही काळाची गरज आहे. आत्मनिर्भर भारत अभियानाअंतर्गत भारतीय कंपन्यांना उच्च दर्जाचे, सुरक्षित आणि विश्वसनीय सीसीटीव्ही तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन द्यावे.
त्यांना आवश्यक ते आर्थिक, तांत्रिक आणि संशोधनासाठी समर्थन पुरवणे आवश्यक आहे. भारताचा डेटा संरक्षण कायदा अधिक मजबूत आणि सर्वसमावेशक असावा, जेणेकरून कोणत्याही परदेशी कंपनीला भारतीय नागरिकांच्या डेटाचा गैरवापर करता येणार नाही. देशाची सायबर सुरक्षा यंत्रणा, गुप्तचर संस्था आणि सायबर पोलीस यांना अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण देऊन अधिक सक्षम करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते अशा डिजिटल धोक्यांवर प्रभावीपणे नजर ठेवू शकतील आणि त्यांना रोखू शकतील. यासोबतच नागरिक, व्यावसायिक संस्था आणि सरकारी विभागांना चीनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या धोक्यांबद्दल आणि त्यांच्या दुष्परिणामांबद्दल जागरूक करणे आवश्यक आहे, ज्यांना सुरक्षित आणि विश्वसनीय पर्यायांचा वापर करण्यास प्रवृत्त करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. निष्कर्ष: आपल्याच डोळ्यात वाळू जाणार नाही याची खात्री करूया. मिठाईच्या दुकानातून घरी परतताना श्री पाटील यांना या अदृश्य धोक्याची कल्पना नव्हती, पण आता ती वेळ आली आहे जेव्हा प्रत्येक भारतीयाने या गंभीर धोक्याची जाणीव करून घेतली पाहिजे. आपल्या सुरक्षिततेसाठी लावलेली उपकरणेच आपल्या विरुद्ध वापरली जात असतील तर त्यापेक्षा मोठा धोका काय असू शकतो? भारताची सुरक्षा, प्रत्येक नागरिकाची गोपनीयता आणि सार्वभौमत्व जपण्यासाठी या अदृश्य डोळ्यांना निष्क्रिय करणे हीच काळाची गरज आहे. नाहीतर उद्या आपल्याच घराच्या डोळ्यातून चीन तुमच्यावर नजर ठेवेल आणि तुम्हाला त्याची पुसटशीही कल्पना येणार नाही.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.